अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र निलेजी प्रकरणी भाजपा महिला मोर्चाच्या पदाधिकारी आक्रमक डीवाय वाय एस पी यांची घेतली भेट चोवीस तासात आरोपींना अटक करण्याची मागणी मिरजेतील निलजी गावात महिलेवर झालेल्या सामूहिक अत्याचार प्रकरणी भाजपच्या महिला मोर्चाच्या पदाधिकारी आक्रमक झाल्याचं दिसून आले त्यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिंडा यांची भेट घेऊन संबंधित प्रकरणातील आरोपींना तातडीनं अटक करून कठोरात कठोर अशी शिक्षा देण्यात यावी अशी मागणी केली अति तातडीनं तात या प्रकरणाचा तपास व्हावा आणि आरोपींना चोवीस तासात तात्काळ अटक करावी अशी मागणी करीत भाजपा प्रदेश कार्यकारिणीतील स्वाती शिंदे जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील या आक्रमक झाल्या यावेळेस लतिका शेंगणे यांच्या सह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीनं आज आम्ही सर्व पदाधिकारी मिरज पोलीस स्टेशन इथं आलेलो आहोत याचं कारण म्हणजे निलची इथं झालेली जी घटना आहे ती खरंच खूप वाईट वाटतं एक महिला म्हणून महिला अध्यक्ष म्हणून की अशा घटना ह्या आपल्या सांगली मिरज कुपवाड शहरामध्ये होत आहे आणि पंधरा दिवसापूर्वीच आम्ही एक निवेदन दिलं होतं की जे महिलांवरती अत्याचार होतात बलात्कार होतात यावरती काही ना काहीतरी ॲक्शन नक्कीच घ्या जेणेकरून जे असे नराधम आहेत यांच्या मुजक्या आवळल्या जातील मात्र हे पंधरा दिवसापूर्वी हो। सुद्धा आत्ता ही निलजीची घटना घडली आहे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे आत्ता सुद्धा सांगितलेलं आहे या अशा घटना ज्या घडत आहेत यावरती कुठंतरी त्यांच्या मुसक्या आवळल्या पाहिजेत बंद झाल्या पाहिजेत ह्या घटना यासाठी आम्ही सर्व महिला मोर्चाच्या वतीनं सर्व पदाधिकारी महिला इथं आलेलो आहोत आणि याचा निषेध करतो आणि त्यावरती लवकरात लवकर पोलिसांनी कारवाई कारवाई करावी अशी मी त्यांना विनंती करते आणि आता आम्ही पोलीस स्टेशनमध्ये भेटून आलो डी वाय एस पी साहेबांना या सा, संदर्भात आम्ही त्यांच्याशी बोललो आहे आणि लवकरच याचा तपास या दोन दिवसांमध्ये होईल असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील निलजी या गावी दोन दिवसापूर्वी अशी घटना घडली की शेतमजूर महिलेवर बलात्कार घडला त्यामध्ये निलजी गावामध्ये एका देसाईच्या मळ्यामध्ये काम करत असलेल्या एका कर्नाटकातील नवरा बायको आणि लहान मुलं असं राहणारं जे कुटुंब त्या कुटुंबामध्ये चार अज्ञात लोक रात्री येऊन त्यांनी दमदाटी सुरू केली त्यांच्या ग गळ्यातील पायातील ऐवज मागितले त्या महिलेनं स्वतःच्या कानातलं स्वतःचं मंगळसूत्र स्वतःच्या पायातले पैंजर काढून दिले त्यांच्या मुलाच्या पायातले दागिने काढून घेण्यात आले तिच्या नवऱ्याला मारहाण करण्यात आली आणि त्यानंतर पुन्हा थोड्या वेळाने ते लोक पुन्हा त्या ठिकाणी घुसले त्यातल्या दोन व्यक्तींनी तिच्या नवऱ्याला बाहेर काढलं आणि त्या महिलेवर सामूहिक बलात्कार केला ही घटना अत्यंत संतापजनक आहे चीड आणणारी आहे आज भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या सर्व पदाधिकाऱ्यांसहित आज मिरजेच्या त्याचे तपास अधिकारी आहेत प्रवीण गिल्दा यांच्याशी आम्ही चर्चा केलेली आहे आज पेपरमध्ये असं आलं की चार संशयित लोक मिळालेले आहेत तर हा तपास कुठपर्यंत चालू आहे याच्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो परंतु असं आत्ता साहेबांकडून आम्हाला कळलं की हे चार आरोपी हे या गुन्ह्यातील नाही आहेत अद्याप ज्यांनी गुन्हा केलेला आहे ते गुन्हेगार मिळालेले नाही आहेत भारतीय जनता पार्टीकडून आमची अशी मागणी आहे की अठ्ठेचाळीस तासात दोन दिवसात याचा तपास लागला पाहिजे सांगलीच्या एस पी साहेबांनी याच्यामध्ये सतर्क होऊन जास्तीत जास्त टीम पाठवून यामध्ये ज्या ज्यांनी कोणी आरोपी असतील जे कोणी आरोपी असतील त्यांच्या मुसक्या आवडल्या पाहिजेत त्यांना अटक केलं पाहिजेत आणि या लोकांना फाशी मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आहोत या महिलेच्या पाठीमागे आम्ही आहोत यामध्ये या, या केसेसमध्ये आता आम्ही साहेबांना सांगितलेलं आहे की जे कोणी आरोपी मिळतील त्यांना जास्तीत जास्त पी सी मिळाला पाहिजेत आणि अशा प्रकारचे आणखी गुन्हे आजूबाजूला कुठे झाले आहेत का याचा तपास केला पाहिजे त्याचबरोबर ज्यांना फाशी मिळेल याकरिता जास्त लवकरात लवकर, लवकर चार्जशीट दाखल झाली पाहिजे आणि याचा तातडीनं तपास व्हावा अशी मागणी आम्ही केलेली आहे आणि आत्ताच यानंतर आम्ही त्या कुटुंबाला भेट देणार आहोत परंतु या बाबतीमध्ये लवकरात लवकर, लवकर पोलिसांनी या यांच्या या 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 मुस्का आवळाव्यात आणि यांच्यावर कारवाई व्हावी असं या ठिकाणी आम्ही सांगितलेलं आहे बेधड निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाइव